सर आपण अप्रत्ये व्यवस्थापनाचे प्रमुख आहात आणि शहरामध्ये विविध घटना घडत आहेत निजामकालीन बांधकाम आहे शासकीय इमारती पडत आहेत यावर आपण काय हे करणार उपाय काल जालना शहरामध्ये निजामकालीन जी बिल्डिंग होती त्यामध्ये फायर ब्रिगेडचं महानगरपालिकेचं एक ऑफिस होतं त्यामध्ये थोडा भाग घसळून एक दुर्घटना घडली सुदैवन त्यामध्ये काही मनुष्यहानी झाली नाही परंतु दरवर्षी शासन आणि जिल्हा प्रशासन मे महिन्यामध्ये मिटिंग घेऊन पावसाळ्यापूर्वी जे काही उपाययोजना करायच्या असतात नैसर्गिक आपत्तीमध्ये तर जुन्या जीर्ण झालेल्या ज्या काही इमारती असतील मग त्या खाजगी असतील किंवा सरकारी असतील तर त्यामध्ये जर काही लोकं राहत असतील व त्यांच्या जीवितवाला धोका असेल तर अशा लोकांना सूचना देणे लेखी सूचना देणे नोटिसा देणे याबाबत महानगरपालिकेला सूचना दिलेल्या आहेत कालची जी घटना घडली त्या घटनेच्या अनुषंगाने सुद्धा महानगरपालिका आयुक्त यांच्याशी बोलणं झालेलं आहे त्यांना लेखीपत्र पण आज आम्ही देत आहे की काल कालची जी, जी इमारत आहेत ती सोडून अजून काही शहरामध्ये निजामकालीन इमारती असतील किल्ले असतील किंवा अजून काही जागा असतील तर अशा ठिकाणी राहणाऱ्या लोकांना तात्काळ नोटीस द्याव्यात व नियमाप्रमाणे ते खाली करून घ्यावेत हे करताना कोणत्याही व्यक्तीवर अन्याय होणार नाही किंवा त्या ठिकाणी भविष्यात अशी जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही तर महानगरपालिका आयुक्ताला तशा सूचना जिल्हा प्रशासनाने दिलेल्या आहेत